अवधूत चिंतन श्री गुरुदेव datta Swami Maharaj की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला हवन लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण हवन झाल्यानंतर हवनातील रक्षाचं काय करायचं त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणार नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती मिळेल. आपण आज सकाळी हवन लाईव्ह केलं, आपण हवन, पण हवनामध्ये खूप अडथळे आले, लाईव्ह होतच नव्हतं. खूप वेळेस ट्राय केला आणि ज्या सेवेकरीताई सेवा घेणार होत्या त्या पण रेडी होत्या, सगळेजण रेडी होते, पण काही टेक्निकल प्रॉब्लेममुळे लाईव्ह झालं नाही. नंतर झालं. कसं असतं, आपल्या आयुष्यामध्ये पण असे प्रसंग येत असतात, आपण सगळं तयार करतो आणि ऐन टायमाला होत नाही. अशा वेळेस घाबरायचं नाही, अशा वेळेस मन उदास व्हायचं नाही आणि अशा वेळेस मन स्थिर पाहिजे. तरी पण आपण हवन घेतलं, रेकॉर्डेड पण हवन आहे, लाईव्ह पण हवन आहे. युट्यूबचा काहीतरी प्रॉब्लेम सुरू आहे त्याच्यामुळे ह्या गोष्टी होत आहे, काही व्हिडिओ अपलोड होत आहे नाही होत, पण लाईव्ह झालं. तरी पण अजून कोणी जर हवन केलं नसेल तर तुम्ही कमलात्मक मंत्र आहे, जे कमळगट्ट्याचे मणी आहेत त्याच्यावर आपण ते तुपामध्ये भिजून ठेवायचे. कमलात्मक मंत्र आहे त्याची एक माळ घ्या, षोडशी मंत्र सोळा वेळा घ्या, बस या दोनच सेवा घ्या. ज्यांचं हवन बाकी आहे त्यांचं ते दोन जरी सेवा घेतल्या आपण तर खूप आहे. ते दोनच सेवेचं हवन करून घ्यायचं. कोणाचे कमळगट्ट्याची म्हणे बाकी असेल, राहिले असेल, सेवा केली असेल, नसेल केली, काही केलं समजा नसेल केली आपण सेवा काही कारणामुळे, तर तुम्ही दिवसभरात कधीही हवन करून घ्या. कमळगट्टे कमलात्मक मंत्र आहे त्याची एक माळ म्हणा, एक माळ कमलात्मक मंत्र म्हणायचं. जे सोळा मणी असेल तर आठ मणी आठ मणी आहे ते कमल कमलात्मक मंत्र म्हणताना आठ मणीचा वापर करा आणि उरलेले आठ मणी आहे ते षोडशी मंत्र म्हणताना ते मंत्र म्हणताना काय करायचं, हवन करायचं. आठ मणी आहे ते कमलात्मक मंत्र म्हणताना हवन करायचं, स्वाहाकार करायचा आणि आठ मणी आहे ते षोडशी मंत्र आहे त्याला करायचं. आज दिवसभरात तुम्हाला जेव्हा जमेल रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही हवन करू शकता. आपण केलेल्या आठ दिवसाची जी सेवा आहे त्याची सांगता असते आणि घरामध्ये हवन केल्याने खूप पॉझिटिव्ह वाटतं. आपण हवन केलं, मग हवन केल्यानंतर ती जी रक्षा आहे त्याचं काय करायचं. आज सकाळी आपण हवनामध्ये काय काय घेतलं, महाराजांचा जप असेल, नवार्ण मंत्र असेल, कमलात्मक मंत्र असेल, षोडशी मंत्र असेल, काल भैरवाष्टक असेल, श्री सुक्त असेल, व्यंकटेश स्तोत्र असेल, सिद्धकुंजिका स्तोत्र असेल, ही सगळी सेवा आपण घेतलेली आहे. लाईव्ह व्हिडिओ मध्ये पण पाहू शकता आपण. ही सगळी सेवा आपली झाली.
मग आपण हवन केल्यानंतर ती हवनातली रक्षा काय करायचं? ती रक्षा टाकून द्यायची नाही, लक्षात ठेवा. कमलगट्ट्याची मणी ची सेवा आहे त्याच्यावर केलेली, विचार करा, सोपं नाही ते, साधी सुधी रक्षा नाही, लक्ष्मी वर्धक रक्षा आहे ती. रक्षा काय करायची? रक्षा ती चांगली चाळून घ्यायची, छानपैकी चाळून घ्या, छानपैकी चाळून घ्यायची. एका लोखंडी डब्यामध्ये ती रक्षा ठेवून द्यायची. ती रक्षा तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये परत एक पुडी करायची, पुडीमध्ये ती रक्षा, थोडी हळद आपल्या तिजोरीमध्ये ठेवून द्यायचं. पुडी करून ती जी रक्षा आहे, रक्षा जी आहे ती पुडी करून आपल्या पाकिटमध्ये, पर्समध्ये, जिथं पैसा असतो तिथं ठेवून द्यायची. कारण की त्या रक्षेमध्ये खूप ताकद आहे. त्या रक्षेमध्ये ताकद अशी आहे की महाराजांची आपण एक माळ घेतलेली आहे, परत नवार्ण मंत्र घेतलेला आहे, कमलात्मक मंत्र असेल, षोडशी मंत्र असेल, सिद्धकुंजिका स्तोत्र असेल, व्यंकटेश स्तोत्र असेल, कालभैरवाष्टक असेल, श्री सुक्त असेल, ही सगळी सेवा आपण केलेली आहे त्या रक्षामध्ये. ती रक्षा फेकून द्यायची नाही, ती चाळून घ्यायची छानपैकी आणि लोखंडी डब्यामध्ये ठेवायची. आपल्या घरातील सगळ्यांच्या खिशामध्ये, पाकिटमध्ये पुडी करून पुडी करायची, छोटी पेपराची करा, साधी प्लास्टिक करा, त्याच्यामध्ये ती रक्षा, हवनाची थोडी रक्षा, थोडी हळद ही आपल्या पर्समध्ये ठेवा. त्याच्याने बघा कशी उन्नती होती. खूप पॉवरफुल रक्षा आहे. आणि जेव्हा मी हवन करू लागलो ना, हवन हवन आहे ते माझ्याकडे येते असं मला वाटत होते. अग्नी अग्नी प्रज्वलित होतो आणि घरामध्ये हवन केल्यानंतर खूप पॉझिटिव्ह वाटतं. घरामध्ये कितीही वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, काही असेल, घर पूर्ण घरामध्ये बाधा असेल, काही असेल, घरामध्ये जर तुम्ही हवन केलं घर पूर्ण किती दूषित असेल ना, घर पूर्ण शांत होतं. घरातील वादविवाद, भांडणं सगळं बंद होऊन जातं. म्हणून आज दिवसभरामध्ये ज्यांचं हवन बाकी आहे त्यांनी आज दिवसभरामध्ये हवन करून घ्यावं. साधं सोपं. ती जी रक्षा चालून काय करायची, उरलेली रक्षा लोखंडी डब्यामध्ये ठेवा. रक्षा जी आहे ती प्रत्येकाने पौर्णिमेला पौर्णिमेला परत मंगळवारी आणि शुक्रवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर रक्षा घ्यायची. पौर्णिमेला, प्रत्येक पौर्णिमेला, प्रत्येक मंगळवारी, प्रत्येक शुक्रवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये ती रक्षा घ्या. ती रक्षा थोडी आजूबाजूला, आपल्या घराच्या आजूबाजूला झाडामध्ये याच्यामध्ये टाकून ठेवा आणि रक्षा जी आहे ती लोखंडी याच्यामध्ये ठेवून आपल्या तिजोरीमध्ये याच्यामध्ये पण त्या रक्षाचं पुडी आहे ते ठेवून द्या. आपल्या देवघराच्या तिथं पण ठेवून द्या.
खूप तुम्हाला जर असतं म्हणजे मन घाबरतंय, मन हे होतंय, तर ती रक्षा थोडी तुम्ही थोडी खाऊ शकता. त्या रक्षेला खूप महत्व आहे, सेवेला महत्व असतं, लक्षात ठेवा. कमलात्मक मंत्र आपण त्याला म्हटलेलं आहे, कमलात्मक मंत्र असेल, षोडशी मंत्र असेल, तर आपण त्याच्यावर आपण सेवा घेतलेली आहे. म्हणून सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, आपली हवनाची रक्षा कोणाला द्यायची नाही, लक्षात ठेवा. तो प्रसाद नाहीये, घ्या. आपण सेवा केली, आपण सगळ्यांनी सकाळपासून जे सेवा करतात, कोणी अर्धा घंटा कोणी एक घंटा सेवा केलेली आहे, त्या सेवेचं जे फळ आहे, म्हणून आपली जी हवनाची रक्षा आहे ती कोणाला द्यायची नाही. तुम्ही म्हणणार आम्ही बहिणीला देतो, भावाला देतो. आपली संपत्ती, आपला पैसा आपण कधी वाटतो कोणाला? नाही वाटत. जे वाटत असेल ते चांगले, पण तसं आपली सेवा, आपला मोबाईल असेल, आपली सेवा असेल, आपली गाडी असेल, आपले जे आपलं आहे ते आपण इतरांना देत नाही. काही गोष्टी आपण इतरांना शेअर करत नाही. तसंच आपण काही सेवा केल्या असेल, काही कर्म केल्या असेल, काही उपास उपासना केली असेल, त्याची रक्षा कोणालाही द्यायची नाही. तुम्ही म्हणणार तुमच्या पाकिटमध्ये ठेवल्यावर काय होईल? तुम्ही फक्त अनुभव घ्या, मी माझ्या पाकिटमध्ये ठेवलेले आहे. अहो साक्षात श्री सुक्ताची रक्षा हो, तुम्हाला बाधा कोणाची होणारच नाही. पहिली गोष्ट, पाकिटमध्ये पुडी पुडी करायची, मस्त ती रक्षा ठेवा, थोडी हळद टाका, बस. पुडी करून आपल्या पाकिटमध्ये ठेवा, पर्समध्ये ठेवा, आपल्या लहान मुलं सगळीकडे ठेवा, तिजोरीमध्ये ठेवा. त्याच्याने बघा कसं होईल, आपल्याला बाहेरच्या गोष्टीचा जो त्रास आहे तो होणार नाही. पाकिटामध्ये जे अखंड लक्ष्मी जी राहील आणि आपली सेवा जी आपण केलेली आहे ना, ते एक संरक्षण निर्माण होतं. कोणतीही आपण सेवा केली त्याचं संरक्षण निर्माण होतं, त्याच्यामुळे आपल्याला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. म्हणून अशा पद्धतीने ती रक्षा आहे, कोणी फेकून द्यायची नाही. लोखंडी डब्यात जपून ठेवा. रोज रोज जमलं तर रोज आंघोळीच्या पाण्यात घ्या, नाही तर पौर्णिमा, मंगळवारी, शुक्रवारी आंघोळीच्या पाण्यात सगळ्यांच्या घ्या, घरातल्या, तुमच्या फॅमिलीमधल्या घरातल्या सगळ्यांच्या घरातल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये रक्षा घ्या. परत रक्षा जी असेल ती आपण फक्त रक्षा प्रॉब्लेमच्या चार दिवसात त्याच्यात काही वापरायची नाही. ती रक्षा म्हणजे तुमचं धन आहे हे समजा. अजून काय सांगू मी तुम्हाला, अजून मोकळं असं स्पष्ट मला सांगता येत नाही, अशा गोष्टी स्पष्ट बोलायच्या नसतात, समजून घ्या. ते जे रक्षा आहे ना ते तुमचं धन आहे, ते धन तुम्हाला वर्षभर सांभाळायचं आहे. ही सेवा वर्षातून एकदा का बरं करतो आपण, त्याच्या मागचं कारण आहे.
त्याच्या मागचं कारण आहे ती जी रक्षा आहे ती तुम्हाला वर्षभर सांभाळून ठेवायची, धन आहे ते तुमचं. वर्षभर सांभाळून ठेवायचे, वर्षभर थोडं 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 करून वापर करायचा, पुढच्या वर्षी परत हवन करायचं, परत रक्षा ठेवायची. असं केल्यानंतर घरामध्ये जी लक्ष्मी आहे ना, स्थिर लक्ष्मी जी आहे ती राहील. घरामध्ये वादविवाद, भांडणं, आजारपणा असेल, विनाकारण पैसा खर्च होणार असेल ते थोडं बंद होईल. अजून एक गोष्ट सांगतो, जेव्हा लक्ष्मीपूजन होईल, लक्ष्मीपूजनानंतर पैसे खर्च करायचे नाही. लक्ष्मीपूजनाच्या अगोदरच काय खर्च करायचे ते करून घ्यायचे. लक्ष्मीपूजनाला तुम्ही बसले, लक्ष्मीपूजन तुम्ही केलं, त्याच्यानंतर एक रुपया पण खर्च करायचा नाही संध्याकाळच्या वेळेस, लगेच डायरेक्ट उद्या. या पद्धतीने तुम्ही करू शकता. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.